आता विधवांनाही मिळणार समाजामध्ये सन्मानाचे स्थान. अंबप ग्रामपंचायत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपसरपंच आसिफ अबुबकर मुल्ला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर लोकनियुक्ती सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. अंबपच्या ग्रामसभेमध्ये आधुनिक भारताच्या आणि पुरोगामी महाराष्ट्राच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. गावामध्ये कोणत्याही प्रसंगाने विधवा झालेल्या महिला भगिनींना समाजामध्ये सन्मानाचे स्थान देण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. स्त्रीचे स्त्रीधन सौभाग्याचे अलंकार हे विधवा स्त्रीने परिधान केलेलेच राहतील. समाजामध्ये रूढ असणाऱ्या अनेक रूढी, प्रथा, परंपरा यांना छेद देण्याचे काम यावेळी करण्यात आले. पती निधनानंतर स्त्रीच्या पायातील जोडवी, कपाळावरील कुंकू, गळ्यातील मंगळसूत्र आणि हातातील बांगड्या हे काढून घेण्याची प्रथा पूर्वापार चालू आहे. या प्रथेला छेद देण्याचे काम अंबप ग्रामपंचायतीने केले आहे. या निर्णयास सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने पाठिंबा दिला. यावेळी गावातील अनेक महिलांनी आपली मते व्यक्त केली. यावेळी अनेक विषयावरती चर्चा करण्यात आली. उपस्थित प्रश्नांना लोकनियुक्ती सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी सर्व प्रश्नांची अगदी समर्पकपणे उत्तरे दिली. विशेष म्हणजे ही ग्रामसभा संपल्यानंतर विधवा महिलांना हळदी कुंकू लावून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आली. त्यानंतर सभेची सांगता झाली. या ग्रामसभेत गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे या ग्रामसभेत बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. ग्रामपंचायत अधिकारी श्री DV Shinde यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिले.
ग्रामपंचायत अंबपच्या वतीनं इथं 26 जानेवारी रोजी ग्रामसभेमध्ये विधवा प्रथा बंद करणे हा ठराव घेण्यात आलेला आहे. आणि आजपासून अंबपमध्ये एखाद्या महिलेवर जर महिलेचं जर पती निधन झालं तर तिचे कोणतेही आभूषणं, अलंकार, परंपरा पाळली जाणार नाही. की जसं तिचं पती असताना तिचे सगळे अलंकार, आभूषणं होती तसंच तिला राहण्याची मान्यता देण्यात येईल. आणि अशा पद्धतीनं हा ठराव आज अंबप ग्रामसभेमध्ये सर्वानुमते घेण्यात आलेला आहे.
सगळ्या महिलांनी किंवा सगळ्या गावातल्या ग्रामपंचायत जे पुरुष आहेत त्या तरुण महिलांचा तो प्रसंग येतोय, त्याला सगळ्यांनी हे केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे त्या महिलेला. आता आज आपल्या गावात एक अशी महिला होती की तिला इथून तिथे स्टँड पर्यंत जायला सुद्धा भीती वाटत होती. नवरा मेल्यानंतर तिनं MA BA B.Ed आपल्याच कॉलेजमध्ये केलं. आज तिचा मुलगा इंजिनियर झालाय. सुरुवातीला तिला खूप त्रास झाला. ती येताना काकी म्हणायची मला इथं यायला कसं वाटतं. मी ग्रामपंचायतच्या कोपऱ्यापर्यंत तिला घालवता येत होतो. आणि आता ती त्यामुळे ती धाडशी झाली, मुलं घडवली तिनं. अशा महिलांनी बाहेर पडायला पाहिजे. आणि ही आपल्या महिलाच ह्या आपल्या सगळ्या तिला नाव ठेवतात, टिकली लावली, गळ्यात घातलं, वाकून बघणं, तिची चेष्टा करणं हे थांबावं आणि विधुरमुक्त गाव व्हावं अशी म्हणजे अपेक्षा आहे आमची महिलांची सगळ्या.
त्यामुळं ज्या महिलेवर प्रसंग येतो त्याच महिलेला हे माहीत असते ना की काय झाले. आणि महिलाच महिलेला खेचते, तर कुणीही कुणाला खेचू नये.
होती त्याच वेळेला मी म्हणजे मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर ना मी B.Ed वगैरे पूर्ण केलं आणि ग्रॅज्युएशन वगैरे पूर्ण केलं. त्यानंतर माझे त्यावेळेला मुलं लहान होती. पण समाज कसा आहे की विचार करत नाही की ही लेडीज आहे, ही तरुण आहे किंवा ही बाहेर कशी पडणार किंवा पडल्यानंतर तिला कशा पद्धतीने आपण सहकार्य करावं असा. तर मी या मोठ्या संकटातून आता बाहेर पडले. माझा मुलगा आता एरोनॉटिकल इंजिनियर आहे आणि मुलगीचं पण लग्न झालेलं आहे. तर मुलगीच्या लग्नात सुद्धा हा प्रश्न उद्भवलेला की कन्यादान कोण करायचं, तर माझे भाऊ वगैरे मला भरपूर सपोर्ट केला त्यांनी, नाही स्वतः तुझी मुलगी आहे, तू स्वतः कन्यादान करायचं.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी किशोर जासूद, अंबप. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.